आणि आता बातमी आहे Prajakta Tanpure यांच्या संदर्भात, कारण त्यांच्या वडिलांनी कार्यकर्त्याला धमकी दिली आहे. प्राजक्त तनपुरेंचा प्रचार करा अन्यथा पाहून घेऊ असं म्हणत प्राजक्त तनपुरेंच्या वडिलांनी कार्यकर्त्याला धमकी दिली आहे. नगर राहुरी मतदारसंघातील उमेदवार Prajakta Tanpure यांचे वडील Prasad Tanpure यांनी कार्यकर्त्याला धमकी दिली आहे. Prajakta Tanpure यांचा प्रचार करावा अन्यथा पाहून घेऊ अशी धमकी देण्यात आलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याने थेट पोलीस स्टेशन गाठलेलं आहे आणि पोलीस स्थानकात त्यांनी तक्रार नोंदवलेली आहे. त्याचबरोबर माझ्या जीवाला धोका असल्याचंही या कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
आमदार शिवाजीराव कर्डिलेंचं प्रचार करीत असताना मला माजी खासदार बापूसाहेब तनपुरे आणि विद्यमान आमदार प्राजक्त Prasad Tanpure यांचे वडील यांनी मला फोन केला आणि मला फोनवर त्यांनी धमकी दिली का तनपुरेंच्या विरोधात जायचं एवढं सोपं नाही, तर तुला समजून सांगतो आणि तू आमचं प्राजक्ताचं काम कर आणि नाहीतर शांत बस, असं मला त्यांनी धमकी दिली. माझ्या जीवाला धोका आहे आणि मी आता पोलीस स्टेशनला तक्रार करून संरक्षण मागणार आहे.
ही धमकी दूरध्वनीद्वारे देण्यात आली. धमकी काय आहे नेमकी ऐकूयात.
काय म्हणतो कर्डिले? हम्म जय.
पक्ष पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चांगले चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचा, बरं का.
हा.
एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो. हम्म
आता तो तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही सांगून ठेवतो. आता नाही चालायचं. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू
आता माझ्या संघटने संघटनेसोबत पक्षासोबत.
अरे ती गेली संघटना खड्ड्यात. तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का?